दिवंगत नेते राज्याचे माजी मंत्री डॉ पतंगराव कदम यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या व स्मारकाच्या लोकार्पण कार्यक्रमाचे नियोजन करण्याकरता पृथ्वीराज गुलाबराव पाटील, अध्यक्ष, सांगली शहर जिल्हा काँग्रेस कमिटी यांच्या अध्यक्षतेखाली शनिवार दिनांक 31 ऑगस्ट रोजी सायंकाळी 6 वाजता अकुज हॉल, कुपवाड येथे सर्व काँग्रेस पदाधिकारी, माजी नगरसेवक, कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीस काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, माजी नगरसेवक, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राज्याचे दिवंगत नेते, माझे मार्गदर्शक आणि भारती विद्यापीठाचे संस्थापक, राज्याचे एक ज्येष्ठ माजी मंत्री, सांगली जिल्ह्याचे सुपुत्र डॉक्टर पतंगराव कदम साहेबांचं स्मारक, त्याचं लोकार्पण आणि पूर्णाकृती पुतळ्याचं उद्घाटन दिनांक 5 सप्टेंबरला 11 वाजता कारखाना स्थळी कडेगाव येथे माननीय राहुलजी गांधी यांच्या हस्ते संपन्न होत आहे. आणि या कार्यक्रमाला अखिल भारतीय काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष खासदार मल्लिकार्जुनजी खरगे साहेब असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष माननीय खासदार शरद पवार साहेब असतील, त्याचबरोबर आपल्या AICCचे जनरल सेक्रेटरी वेणुगोपालांपासून राज्याचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले असतील, विधिमंडळ पक्षनेते बाळासाहेब थोरात, सर्वच माजी मंत्री, आमदार आणि तेलंगणाचे मुख्यमंत्री माननीय नामदार रेवंत रेड्डी साहेब असतील, अनेक त्याचबरोबर शिवसेनेचे असणारे माननीय उद्धव ठाकरे साहेब असतील, असे सर्वच खरं म्हणजे राज्यातले विविध पक्षाचे नेते त्या ठिकाणी उपस्थित राहत आहेत. आणि सांगलीमध्ये आज या ठिकाणी आम्ही कार्यकर्त्यांची बैठक घेतली. मोठा उत्साह आहे प्रत्येक प्रभागातून आणि सांगली विधानसभा मतदारसंघातल्या सर्व ग्रामीण गावातून मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी लोक नेण्याचं आम्ही आज नियोजन केलेलं आहे. आणि मला वाटतं की कदम साहेबांनी जे काम जिल्ह्याकरता केलं, राज्याकरता केलं आणि एकूणच देशामध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांनी केलेलं काम आणि माझ्या वैयक्तिक जीवनामध्ये शिक्षणामध्ये, शिक्षण क्षेत्रामध्ये ज्यांनी मला बोट धरून आणलं आणि राजकारणामध्ये तर त्यांनी केलेलं मला मदत असेल, स्वर्गीय गुलाबरावजी पाटील आणि माझे कुटुंबीय आणि त्यांच्या कुटुंबियांचे असलेले ऋणानुबंध, या सर्वांच्या दृष्टिकोनातनं, त्यात उतराई होण्याच्या दृष्टिकोनातनं आम्ही मोठ्या ताकदीनं हा कार्यक्रम यशस्वी होण्याकरता संकल्प केला आहे, एवढं या ठिकाणी.